देवा तुझ्याच साठी उघडून दार, वाट पाहून झाली फार. चिंता हरून देवा थकला असणार, दे माझ्या खांद्यावर भार. थोडा इथं टेकून जा, घास खाऊन माझ्या हातातला. गणराया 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 हो, गणराया गणराया गणराया. माझा लाखात तू देव बापा, माझा लाखात तू देव बापा,
माझा लाखात तू देव बापा.
हे गजानन तू वाणीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू या विश्वाचा.
बघू शकता, बॉल लावत घेतले मागे.
दात काढतो. आवाज आला ना?
मोबाईल आता माहिती पडला ते गणपतीच्या आरती मोठ्याने बातमी केली.
हाय गाईज, मी Milind Patil YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर गाईज, आपण आज चाललो चिंतामणी आर्ट्समध्ये, म्हणजे गणपतीच्या कारखान्यामध्ये. तर काही दोन दिवस झाले कारखान्यात गेलो नाही. तर आपल्या बोटीचं काम चालू आहे नारळी पौर्णिमेसाठी. तर तुम्हाला मी बोट दाखवतो. तर बोट दाखवून आपण निघूया. आपण नारळी पौर्णिमेसाठी बोट बनवलेली आहे, पूर्ण लाकडाची बोट आहे. तर तुम्ही बघू शकता गाईज, या साईडनं पण बघा. आता सध्या पेंटिंग चालू आहे म्हणून तुम्हाला दाखवतोय. बोट पूर्ण फायनल झाल्यावर पण आपण तुम्हाला ब्लॉगमध्ये बघता येईल बोट. या साईडला इंजिन पण आहे गाईस, तुम्हाला दाखवतो. या साईडला घेर आहे त्याचे पूर्ण इंजिन पण आहे याच्यामध्ये. आपण आता बघूया, रिमोट कंट्रोल करायचं आहे याच्यात. भरपूर काम बाकी आहे. तुम्ही बोट बघू शकता. आपल्याला आता फायनल झालेला आहे कलर पूर्ण, थोडासाच पेंटिंग बाकी आहे. तर तुम्ही बघितलीच असेल बोट, तुम्हाला कशी वाटली तर तुम्ही कमेंटमध्ये सांगाच. आणि आपल्या ब्लॉगवर नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आता मी निघतोय कारखान्यामध्ये. तर आपल्या ब्लॉगवर असं जस्ट आता पोहोचलोय मी कारखान्यात. या साईडला बघू शकता सर्व मूर्त्या लावलेल्या आहेत, काम अजून बरंच बाकी आहे. या साईडला बघा मोठी मूर्ती आहे, ही कलव्याची आहे. आणि ही एक आहे कोल्हापूरची मूर्ती, तिचा पण काम बाकी आहे भरपूर. या साईडला पण आहे, सेम तशीच मूर्ती आहे. हा बघा दगडूशेठ पण आहेत, सेम आहेत तीन मूर्त्या. या वर्षी एकदम रेकॉर्ड तोडलाय, तिन्ही पण मूर्त्या सेम आहेत मोठ्या. नाही कोल्हापूरला जाणार आहे. पेंटिंग पण बाकी राहिलेत, तर पेंटिंग केलेल्या पण आहेत थोडंफार. या साईडला पण थोडं काम चालू आहे. या साईडला या मातीच्या आहेत, पूर्ण पूर्ण मातीची मूर्ती आहे. इथं मग पेंटिंग बाकी आहे. या साईडला बघा पेंटिंग बाकी आहे, अर्ध्यांचे पेंटिंग झालेले आहेत मूर्तींचे. बघू शकता कारखाना. मी पण दोन दिवस झाले आलो नाही कारखान्यामध्ये, मूर्त्या घासायच्या होत्या. आता आपला सनी आहे, सनीला पण विचारू. सनी, कुठल्या कुठल्या मूर्त्या आल्यात आपल्याकडे? सनी मूर्त्या घासतो इथे. सनी दाखव ना एकदा आपल्याला मूर्त्या.
कोल्हापूरची एक मोठी मूर्ती आहे.
सनीला विचारूया कुठल्या कुठल्या मूर्त्या आहेत. मी कारण दोन दिवस आलो नाही ना कारखान्यात, आपण सनीला विचारूया. सनी, कुठल्या कुठल्या मूर्त्या आहेत तूच सांग आता.
ही कोल्हापूरची मूर्ती आहे एक.
हा, परत एकदा तुम्हाला दाखवतो मूर्त्या.
हा. पुढे ही कळव्याची मूर्ती आहे.
ही कलव्याची, आपण गेलतो ना पाटपूजनला, पण थोडा आपला लेट झालता.
कळव्याची ही आहे. ही ठाणे खाटण रोडची आहे. हम्म. ची मूर्ती आहे ही. ही पण खाटण रोड ठाण्याची मूर्ती आहे. हम्म. ही ढोकाळी साईडची आहे. ही मानपाडा आणि ही पण ठाणे खाटण रोडची दगडूशेठ. हम्म.
गाईज, दगडूशेठची मूर्ती मला एकदम आवडली.
पाच फूट
फक्त आता हातबीत बसवायचे आहेत एकदम.
जॉईन करायचे बाकी आहे.
बराचसा काम बाकी आहे आपल्या कारखान्यामध्ये. तर आपले कारखान्याचे मालक अजून आले नाही त्यात कधी आपल्याला. तर त्यांचा नंबर आहे, ज्यांना बुक करायचे असेल तर बुक करू शकता. बघू शकता
चालतो ना आता.
विनाचा एकदम साचा बनवून घेतलाय नवीन.
आपण ना. ए पाटील.
हे गजानन तू वाणीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
सेंड करतोय. आपल्या ब्लॉगवर नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये.